आमच्या दारात येता बघा प्लास्टिकवाले असतात ना, त्यांचा त्या प्लास्टिक साधाच असते बघ.
हं, हं.
तसं जमिनीवर आपटला की मोडसे.
हां, हां. तरी जुनी तशीच ना पहिले हे विक्री तशी ना ते.
साधे
आपण बरं दिसतं का नाही?
साधे.
हा बरंच असं पातळ म्हणलं तसंच नाही मी काय नाही प्लास्टिक नाही ग.
हम्म.
ह्याची किती दिवस शाळेचं आहे सुप्रियाची?
सुप्रियाची आता सुट्टी त्यांना 22 दिवस, पण आता शुक्रवार शनिवारपासून ट्युशन सुरू.
हं, हं. सुरू सकाळ संध्याकाळ.
संध्याकाळी एक टाइम.
सुट्ट्यात त्याला सकाळचं नाही.
नाही, सकाळचं नाही, संध्याकाळी 3 वाजता.
हं, हं. म्हणजे म्हणजे सुट्टी संपणार आहे आता लवकर
शाळा. हो, 9 तारखेला शाळा.
म्हणजे हा ह्याचे नोव्हेंबर.
आज नोव्हेंबर. हो.
हां हां. तोपर्यंत किती अभ्यास करायचा तो
हम्म.
त्याच्या तकल्यात जाव्यावं आता पहिली गोष्ट म्हणजे. असं
हम्म.
ते समीराला सध्या ड्युटी झाली ती चला आणि
संध्याकाळ तरी आम्ही मध्ये मग खेळला जरा मग कंटाळा बी येतो, मग त्याला मी सांगली थंयसर आम्ही दोघांनी जाऊया म्हणून शेजारची.
ह्या दिवसांनी म्हटलं प्रश्न नाही का पाऊस पडत नाही.
ते पाऊस पडला की कंटाळा येतो.
पाऊस नाही पडला तर म्हटलं काय होत नाही. आई बरी सर मग.
आई.
आणि त्या भावाची चेडली कशी चल आता मोठी?
माझे मोठ्या भावाची ती नववीला यंदा.
हा हां हां. आणि दुसरी दुसरी?
दुसऱ्या भावाची नववी. दोघी बरोबरच्याच ते हो, एकाच येतले.
हां हां. आणि तिसरेचे दोघी म्हणजे?
आठ आठ. ती हो, तिसऱ्या भावाची एकटी पाचवीत आणि दुसरी पहिलीला.
हां.
बारीक.
तरी शाळा लागीच आहे समजा मग बरं आहे. ते दिवस बघ, मी दिवस गेले का ना चतुर्थीला माझी किती परिस्थिती झाली बघितली मग.
हम्म.
मी म्हटलेलं तुला भाऊ येत नाही एकदा म्हटला, म्हणजे परत म्हटला परत येईन का नाही कोण जाणे, हाच माझा प्रश्न.
प्रश्न.
येता सुद्धा बघ मी किती करता आता मान श्वास लागली की नाही होत नाही का मी बाहेर जाऊन बेस कधी पण श्वास लागला का देतात म्हणून त्या काही जावायचं नाही असं मला तर थोडंसं पण तसंच चला की जाय बा असं दिसतंय.
श्वास लागली. जावेच पडत.
त्या आल्याला महालक्ष्मी जायचं नाही म्हणणार असं एका म्हणाला श्रद्धा बी आम्ही हे गाडी करून जाऊया.
गाडी करून या. मी श्रद्धाला तसंच सांगितलेला, <clears throat> पण त्या ह्याच्यात चली न्हू दिगंबराकडा.
हय
इकडे म्हटलं ही मायरा असं म्हणटा त्या हा जी ओडसे न्हू.
हय
इकडे म्हटलं ही त्याच जाणार इकडे बहुतेक नाही यायची.
हय
मग त्याला मी त्याचं म्हटलेला फोन केलेला, म्हटलं तुम्ही गाडी घेऊन या मग.
हय
आई पावणार असे एटा झाल्यावर जाणारच चली, पण गाडी करून या म्हटलं.
हय.
तुम्ही आयली गेले एक 9 वाजता एठा पावली, एक तासभर बेसली गेली मी.
पण मला कितें जाला, मी म्हटलं ते गाड्यान म्हणटा जावया आनी येवया, पण मला तर कितें जाला आनी जाताना आनी येताना पुरे जाला गो मला.
गाडी हालसी.
गाडी हालता आनी ते AC सोला न्ही गो.
हां.
म्हणजे तर नाही म्हटलं तरी तर लागतं, थोडं जरी सोडलं तरी लागतंच न्ही तो.
आणि आपल्याला सवय नसते गाडीची.
हां, त्याने अधिक असं असं. पण म्हटलं जाऊ नये. मग मी परत डॉक्टराक घ्या गेली, ती छाती भरली ना गं गं. आणि ते नंतर गोळी होतं गं, त्याने सांगितलेलं गं पहिल्यांदा डॉक्टरान, हे झालं तर मग खूप अशक्तपणा येणार.
हम्म. हम्म.
पण त्यानंतर काय एक 8 दिवसाने ते मला लघवीचा त्रास झाला ना, त्यानं 8 दिवस माझा ताप चालूच झालो. एकदा मी कितें करता, मागीर सकाळी एकदां पहाटे उठता, सकाळी गेलो 6ला उठता ना, उठली की तोंड धुवसा का नाही आता नकळे मागीर मना मारे तोंड धुवना तो घोट घेसा, साखर पाणी कितें जाता ते घालसा, बिस्केटी घालसा पयलींच्या उबाच रावना कितें असं राहिला नाही, असं असं हे असं पोटात असं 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 चिमट्या काडल्यासारखं.
साखर.
म्हणजे ते भुकाला अधिक त्रास असेल. चाललाच आहे आणि ते जाणे हे येतं अभिषेकाचं चालू मला अभिषेक ते ऐकलं आणि
हम्म. आणि त्रास आला
भयंकर त्रास झाला, मानसिक निघा होते असं किती त्राही भगवान आठवला त्याला तरी बरं आला. यांचं तर हे नसला
दिवसाचा कार्यक्रम नसला
असा म्हणजे ती शिव हे रामरक्षा जर ह्याकडे असले प्रसादाकडा ते सामकी दानव चले यांच्याकडे त्या फोन लागून पावे बा, त्यानंतर एठा व्हायचं.
जाल्यार एटा पडत बांदल सगळं. हवे अशें.
म्हणजे एक एक घटना ज्यो कितें घडसत न्हू त्यो बरोसाठी.
हो, ते बऱ्यासाठी.
पण त्याला ते हेणे 5 दिवस केला, पण 5 तास, 5 तास 5 तास चालत 6 ते 11.
असं.
मी अधिक म्हटलाच नाही, मी एकच आवडता म्हटलं. अधिक लवकर न्हाली ना थंडी कशी असेल, उशिरा झाले आणि म्हटलं ते एक आवर्तन म्हटलं बाहेर बेसून खुर्च्यावर बी. आणि नंतर ह्याला फोन आयला श्रीकांताला. फोन आयला म्हणटा म्हटलं कसला फोन आयला म्हणून श्रीकांत ते भितर बसून सगळें ऐकलं. ॲक्सिडेंट झाला म्हटले बरोबर सगळी रात्र श्रीकांत भिला गो भयंकर.
हम्म. अरे एटा लागीं सलाले धांवता येसे न्हू.
जावं
लागीं ना म्हणटकर काय करूच शकत नाही.
तिकेटी मेळ सगळें कितें करत तेन्ना अजी अजी आपण म्हणून तिकीट काडले मोजे पुण्याचे पुणा हे हैदराबाद विमान तो पाचाना पावलो.
सगळं हम्म.
पण त्यामध्ये खूप खूप कितें कितें जालाच न्हय तो
आमच्या त्या मामाच्या बडीचं लग्न ठरला.
29 कालचे लग्न डिचोल्याच.
लग्न. हां, बरं झालं लवकर.
त्यांचं हॉल्स आहे न्हू शांतादुर्गा देऊळ, देवळाच्या बाजूलाच ते सहकारी बाबू, तुम्हाला खबर ना ते बाबू म्हणजे नाव त्याचं आणि कितें तरी बाळू काय कितें तरी बाबू म्हणसत त्याला सगळे लोक.
हां. हां हां.
म्हणजे असं बाबू म्हटलं की बाबू सहकारीचं घर खंय असं म्हणजे विचारलं की कळसं लोकांक.
हां हां हां, बरं.
हां, त्या तेकोनच त्या तशें.
लागीं झाला मग.
आणि हॉल्स आहे ते हां कोमुनिदाद हॉल, म्हणजे तो गांवकऱ्यांचो असो.
हां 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 हां.
तेडलाच मग विचारणे तारीख बी फिक्स केली 29 जानेवारी.
बरं झालं, तुला लागीं झाला.
मला लागू झाला.
आदले जाऊन यायला का दुसऱ्या घरा ठातीन तुला जावं मिळेल.
हो,
बरं झालं.
ते एक टेन्शन चला मामाला म्हणेपर्यंत दुसरं झालं न्हू.
नाही म्हटलं.
दुसरं म्हणजे ती तिघं सारखे येतात, मधलं तो धाकटो दिसते आणि धाकटो तो मोठो दिसते, असं झालं असं.
अगं तिघं सारखे झाले काय? <laughs>
आणि त्यातल्या ते मामी बरी नसते झाली न्हू, त्याला त्या ह्याचा असं बरा नाही त्याचा,
म्हणजे
याचा पायाचा सारखा नाही त्याचा, पाळी असते त्याच्यासारखी होत नाही असं असं बरी नसते ती.
काय म्हणजे? हां हां हां.
मोठा त्या ह्याला परवा ललिता पंचमीला सुद्धा रानपी बोलव आणि जेवण केलं.
जेवण केलं. हां.
म्हणजे सामका म्हणजे अशक्तपणा खूप आयला असं, काय हे झालं की एक 8 दिवस असं असं
शी गो. डॉक्टर कितें सांगता होतं?
अशक्तपणा. डॉक्टर म्हणजे ते आता जावेच वय झाला न्हू, जायच.
हां, म्हणून. तरी त्याची मोठी बहीण मेले मग महालक्ष्मीला.
ही सुमन, सुमन त्याचं.
नाव कितें नाही पण त्याने अटकली गो मला खूप दिवसांनी.
हो हो
हय, आपण म्हणलं हां, म्हटलं लक्षात आयला तू माझ्या, हा म्हटलं. पण मग तुला मातशी रे म्हटलं कसं ती ती माझ्याबरोबर Brahmin गेलेली नाही ठातीन चेट्टी.
हो हो
ती म्हळ्यार पयलीं देवळात जाऊन बघून येऊया, मग ती एकदा बसली का बसली न्हू.
हो.
तर त्याला स्वतः स्वतः त्याला हाडले देवळात नेले, नमस्कार करून आले. मग मग तर ही उठली आणि गेली. मग कळलं.
त्यांचं नाही होंडा जागा घर बांधला असेल.
कोणी? सुमनान त्या.
हो, त्याचा जगलपेटला घर झाला नाही त्यांचा, त्या सोडला म्हणजे विकला सगळा.
हां हां हां
एठा त्याचं बडस आहे लग्नाचं,
हां.
लटपण लटपण करता शिकला व्यवस्थित.
त्याला दोन तीन चेडीत ते ना.
हो झाले चेडींचे सगळ्यांची लग्न झाली वडील सताना.
हां
आता हो एक बडो उरला असे घर बांधला सेठा होंडा, म्हणजे वजे डॉक्टर बी तुम्हाला खबर असेल
हां हां. त्या मी नाही बघ हे होंडाच झालं.
त्या खरा तरी घर बांधला. म्हणजे सगळी लागी लागीच झाली न्हू चेडी सगळे एठाच.
हय.
होंडा हो, होंडा दोन मराठीपैकी एक आमचे भाऊजींचे घराशी त्या लागी, म्हणजे ते नातेतली ती घरचे 11 दिसाचे.
हेटच दिलं. हां हां हां
आणि एक बामराव त्या जोशी म्हणजे ती त्याहाच त्याहाच त्यांनी घर बांधलं असं होंडाच.
हां हां
दोन झाले, एक हेच खडक्या ती आणि एक मोठी ती मोरजी.
हां हां हां. मोरजी म्हणजे गोव्यातच न्हू, मग लागींच झाला.
हो गोव्यात एठा शिवोल्याचे पुढा मोरजी गाडगीळ.
म्हणजे लागीं जाला न्ही.
हो गाडगीळ
हां हां.
लागींच सगळं.
स्वच्छ जीर्णोद्धार असे.
बरोबर. आणि अर्धा मिनिट आणखी.
हां.
अर्धा मिनिट आणखी.
आणि ते हो हरीचं हरीचा जागरे म्हणजे कोण? हो जोशी गो, खडग्याचा जोशी न्हू.
हो.
एकटेच झाला पंजाब हरी जोशी म्हणून तेची चेड त्याच दिली बघ. कोण ती मला आता खबर नाही. हा, पण होंडाच असं ते म्हणजे त्याचं आडनाव मराठी.
सर कोण तरी त्याच ना चिरेवाळाच ना मराठी म्हणजे त्याच होते आणि होंडा एक कोण तरी सर होते.
कोण कळलं ना आमकां. सर आनी ते येता कितें नवीन नवीन हें जालें न्हय गो कित्याक ना त्या कारणान तें कळत नाही कोण कोण सो ते.
आता खूप त्या कॉलनी हे झालेलं असेल. हो.
आनी नोकरी करता त्या कारणान हो भट कळत नाही असं आसा.
भट काय कोणताच कळत नाही.
बंद करता ना.
हां.